प्रेक्षको, नेता कसा असावा याचं उत्तम उदाहरण आज आपल्यासमोर मी देणार आहे. पूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येकाला प्रसिद्धीची हौस असते. पूर्ण निवडणुकीमध्ये आपला कुठे ना कुठे फोटो यावा, आपली चर्चा व्हावी, आपली बाईट यावी, यासाठी प्रत्येक जण म्हणजे अगदी सामान्य माणसापासनं छोट्या कार्यकर्त्यापासनं मोठ्या नेत्यापर्यंत सगळे धडपडत असतात. अगदी मीडियाच्या मीडिया हायर करतात, वेगवेगळ्या संस्था हायर करतात आणि त्या माध्यमातून आपली प्रसिद्धी उंचावतात. माझ्यासमोर एक नेतृत्व आहे, प्रकाश पाटील, की त्यांनी एका ड्रायव्हरला सुरुवातीला आमदार केलं, स्वतःच्या खर्चाने निवडून आणलं, एकदा नाही दोनदा, दोनदा नाही आता तीनदा, अगदी विक्रमी मताने आमदार शांताराम मोरे हे निवडून आलेले आहेत. मात्र पूर्ण निवडणुकीमध्ये ज्यांनी एकही बाईट दिली नाही, कुठेही प्रकाश झोतात आले नाही, कोणत्याही बॅनरवर माझा फोटो टाकू नका असं त्यांनी सक्त वॉर्निंग दिली होती. आणि मशालसारखं चॅनल, मशालसारखं वृत्तपत्र ज्यांच्या हातामध्ये होतं आणि तरीसुद्धा एका सेकंदाचीही बाईट त्यांनी दिली नव्हती, असे प्रकाश पाटील आज माझ्या आग्रहास्तव माझ्या सोबत आहेत. आपण त्यांना बोलतं करूया, त्यांना विचारूया की हा जो विजय झाला या विजयाचे किंग मेकर तुम्हीच आहात, त्याचं श्रेय तुम्ही घेणार नाही आहात तरी आमच्यामध्ये ते किंग मेकर तुम्ही आहात. मात्र हा विजय नेमका तुम्ही कसा साकारलात? कारण शांताराम मोरे यांची सुरुवातीची जी परिस्थिती होती ती प्रतिकूल होती, शांताराम मोरे निवडून येणार नाहीत अशी चर्चा होती आणि तरी सुद्धा तब्बल सत्तावन्न हजार मतांनी, म्हणजे सुरुवातीचा विजय तुम्ही दहा हजारांनी आणला होता, त्याच्यानंतरचा विजय त्याच्यापेक्षा कमी मतांनी होता आणि आता चक्क सत्तावन्न हजारांनी विजय, हा विजय कसा साकारला?
मी प्रथम तर माझ्या आईचा आशीर्वाद आहे मला. वंदनीय शिवसेना प्रमुख आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा मी सैनिक आहे. कितीतरी वर्षे झाली मी एकनाथ शिंदे साहेबांचा सहकारी म्हणून काम करतो आणि कितीतरी निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत आमदारकी असो, खासदारकी असो, पोटनिवडणुका असो, महापालिका असो, नगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, या सगळ्या निवडणुका त्यांच्या मार्गदर्शनाखाली लढत आलेला आहे आणि ते सगळ्याच्या सगळ्या निवडणुका आतापर्यंत जिंकलेल्या आहेत. त्याचा एकनाथजी शिंदे साहेब ते पक्षाचे मुख्य नेते जरी असले आणि राज्याचे मुख्यमंत्री जरी असले तरीसुद्धा ते एक चांगलं कार्यकर्ता म्हणून त्यांच्यामध्ये जे काय मी पाहिलेलं आहे आणि त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. मी आनंद दिघे साहेबांच्या सोबतही निवडणुका आणि जिल्हा परिषद आणि निवडणुका ज्या आहेत त्या त्यांच्यासोबत त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते सोबत असताना सुद्धा काही निवडणुका लढलो, आम्ही जिंकलो. नंतर किमान पंधरा वर्ष ते अठरा वर्ष एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पक्ष संघटन आणि निवडणुका हे जिंकण्यासाठीचं जे काय नियोजन जे आहे हे सगळं नियोजन जे आहे मी त्यांच्याकडनं थोडा थोडा आत्मसात केलेला आहे. आणि म्हणून ही जी निवडणूक जी आहे या निवडणुकीच्या याच्यामध्ये आपण म्हटलं ते खरं आहे, मी कुठेही भाषण केलेलं नाही आहे, कुठेही पत्रकार परिषद घेतलेली नाही आहे किंवा आपल्याला याची प्रसिद्धी मिळावा याच्यासाठी काय काम करत नाही. ही जी निवडणूक जी जिंकली हे संपूर्ण निवडणुकीचं एकनाथजी शिंदे साहेब हा चमत्कार घडवणारा या महाराष्ट्रातला बालासाहेब आणि दिघे साहेबांचा एक सैनिक आहे आणि तो हे चमत्कार घडवत असतो. त्याच्यामुळं ही जी काय भिवंडी ग्रामीणची जी निवडणूक जी आहे ही जिंकण्याचं आणि जिंकण्यासाठीचं मार्गदर्शन हे राज्याचे मुख्यमंत्री आणि पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्यामुळंच ही निवडणूक जिंकता आली. आणि महायुतीचे जे पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांनी सगळ्यांनी एकदम झोकून देऊन काम केलं. नव्हे तर केंद्रीय पंचायत राज्यमंत्री माजी कपिल पाटील यांनी सुद्धा आपल्या महायुतीचं जे काही काम आहे ते भारतीय जनता पक्षाचे त्यांचं मोठं योगदान या ठिकाणी मिळालं. श्रमजीवी संघटनेचे नेते आणि विवेकभाऊ पंडित श्रमजीवी संघटनेने सुद्धा या ठिकाणी आपल्याला आंबाडीला त्यांचंही भाषण आपण ऐकलं. त्याच्यामुळं श्रमजीवी संघटनेचं सुद्धा जे जे आंदोलन होतात त्या त्या आंदोलनामध्ये शांताराम मोरे आमदार म्हणून अनेक वेळेला त्यांच्या याच्यामध्ये उपस्थित राहिल्याचं किंवा जनहिताचं काम करत असताना श्रमजीवीच्या सोबत राहिलेला आणि श्रमजीवी संघटनेने जे काय एकनाथजी शिंदे साहेब आणि माझेही त्यांच्याबरोबर असले जे संबंध आहे त्यालाही आता वीस वर्षापेक्षा जास्त वर्ष, जवळजवळ पंचवीस वर्ष झाले. त्याच्या ह्याच्यामुळं त्यांनी ज्या पद्धतीचं या निवडणुकीमध्ये श्रमजीवींनी पण दिलेलं योगदान जो आहे तो सुद्धा खूप मोठं आहे आणि न विसरता येणार आहे. दुसरं, या ठिकाणी आर पी I सोबत होती, कुणबी सेना होती, देवा ग्रुप होता, वेगवेगळ्या काही ज्या संस्था आहेत त्यांनी सुद्धा याच्यामध्ये योगदान दिलं. परंतु मुळात या ठिकाणी जे शिवसेना जे आहे तो जो संघटन आहे तो संघटन उद्यापासून आजपासून संघटन शिवसेनेचं, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना शिवसेना धनुष्यबाण जो आहे तो धनुष्यबाण आणि शिवसेना या पूर्ण लोकसभेमध्ये पूर्ण दिवस रात्र करून संघटन उभं करण्याचा काम जो आहे तो करायचा आहे. आणि म्हणून संघटन आपलं स्वतःचं जे आहे पक्षाचं हे असणं खूप गरजेचं आहे. निवडणुकीच्या वेळेला ती अडचण या ठिकाणी मला आली होती, परंतु भारतीय जनता पक्ष आणि श्रमजीवी संघटना आणि बाकी जे सोबत होते त्याच्यामुळं ते अडचण सुद्धा या निवडणुकीमध्ये मला सहज पार करता आली.
म्हणजे ज्या पद्धतीने संघटन या मतदारसंघात हवं होतं ते मत संघटन नव्हतं असं तुमचं म्हणणं आहे.
नाही, न संघटनच नव्हतं ना,
म्हणजे शिवसेनेचं संघटन नव्हतं.
संघटन नव्हतं आणि जे संघटन होतं ते निवडणूक जिंकण्यासाठीचं जे जेवढं अपेक्षित असायला पाहिजे तसं संघटन नव्हतं.
हा हम्म.
काही कार्यकर्ते जे आहेत ते कार्यकर्ते बोटावर मोजणारे कार्यकर्ते होते आणि कार्यकर्ते सुद्धा संघटन जो आहे ते सगळे पदाधिकारी आहेत ते दमदार पदाधिकारी असायला पाहिजेत त्या त्या भागामध्ये.
हम्म. हा
आणि प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये किमान दहा पदाधिकारी त्या गटाची जबाबदारी घेणारे, त्या गटामध्ये आपलं एक वेगळं पक्षाचं अस्तित्व निर्माण करणारं आणि वेळप्रसंगी दिवस रात्र सकाळी सात वाजल्यापासून रात्री उशिरापर्यंत बारा एक दोन तीन वाजेपर्यंत पक्ष संघटनेसाठीचं जे आहे वेल देणारे आणि लोकांना वेलप्रसंगी प्रत्येक गोष्टीमध्ये पैसे असल्याने सगळ्या गोष्टी सुटतात असं नाही आहे, तर प्रसंगामध्ये त्यांना वेल देणं सुद्धा गरजेचं असतो. आणि तसे पदाधिकारी मला पुन्हा या जिल्हा परिषद गटामध्ये आणि पूर्ण लोकसभेमध्ये मला ते उभे करायचे.
प्रकाशजी, एक सांगितलं जातं, म्हणजे आम्ही आमच्या चॅनलवर सांगितलं होतं की प्रकाश पाटील यांच्या हातामध्ये जेव्हा पदाधिकारी लागले नाही, समोर दिसतंय संघटन नाहीये, महाभारतातले अनेक किस्से आहेत की समोर आपल्याला दिसतंय की आपण आता हरतोय, अशा वेळेस काही पत्ते श्रीकृष्णांनी ओपन केले होते आणि त्या पत्त्यांच्या आधारावर ते महायुद्ध जिंकलं होतं. आम्हाला असं समजलं की पूर्ण निवडणुकीमध्ये जेव्हा कार्यकर्ते हाताला लागले नाहीत तेव्हा तुम्ही तुमचे सगळे नातेवाईक आणि त्यांची फौज बाहेर काढली, म्हणजे अगदी तुमची पत्नी पुष्पलता पाटील या रणांगणात उतरल्या होत्या. अगदी जे कुठेच राजकारणामध्ये नव्हते असे तुमचे जावाई असतील, पुतणे असतील, तुमचा सख्खा भाऊ पंडित पाटील असतील, ह्या सगळ्यांनी ही चांगल्या प्रकारे सूत्र सांभाळली असं सांगितलं तर खरं काय खोटं काय?
खरं आहे ते निवल पुष्पलता पाटीलच नाही तर योगिता पण होती पंडित, त्याच्यानंतर अजून दुसरा भाऊ आहे दिलीप पाटील, त्यांचे पण मिसेस वहिनी आमच्या होत्या.
हा. हा. हम्म.
सगळे मुले आणि जावाई पण त्याच्यामध्ये होते, भाचे होते.
हा.
आणि या निवडणुकीमध्ये बरेच असे जिल्हा परिषद गट जे आहेत का त्या त्या ठिकाणी त्यांनी पण जबाबदारी सांभाळली, कारण तिथं कोणीच नव्हता आणि कोणीच नसल्यामुळं भारतीय जनता पक्ष त्या ठिकाणी मजबूत पकड घेऊन होता.
हम्म. हा. हो.
आणि मग त्या ठिकाणी हे भाचे आणि जावाई आणि मेहुणे, तर मग या लोकांनी त्या ठिकाणी जाऊन काम बघितलं आणि तिथल्या लोकांनी सुद्धा ते आमचे नातेवाईक म्हणून त्यांच्यासोबत त्यांनी काम केलं.
हम्म. हम्म.
आणि तब्बल सरोली सा रांजोली एक जिल्हा परिषद गट आहे जिथे आमचा भाचा सागर पाटील होता.
हम्म.
विनोद ठाकरे म्हणून तिथला भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी आहे, दमदार पदाधिकारी आहे.
हम्म. हम्म.
त्यांनी त्या गटामधनं सहा हजार आठशे मतं दिली.
हम्म. हम्म.
ही छोटी गोष्ट नाही आहे, जिथे शिवसेना नाही आहे त्या ठिकाणावरनं एवढी मतं मिळणं, असं अनेक काही कोण आहे, रानाला आहे, खरबाव आहे, असं कुठला जिल्हा परिषद गट जो आहे नाही का त्या गटामध्ये त्या ठिकाणी जे काय महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जो काम केलेलं आहे तर ते काम जे आहे ते आपण जे काय जसजसं प्रत्येक फेरी मतदानाची मोजली गेली त्या प्रत्येक फेरीमध्ये पहिल्या फेरीपासून तर ते शेवटपर्यंत ते लीड कायम राहिलं.
नाहीये. हम्म. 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 हम्म.
आणि प्रत्येक ह्याच्यातनं पूर्ण या विधानसभेमधनं माझ्यासारख्या एका साध्या माणसावर आणि सामान्य कार्यकर्त्यावर एवढी एवढीच ओळख आहे का मी एकनाथजी शिंदे साहेबांचा सहकार्य आहे, विश्वासू आहे.
हम्म.
आणि त्यांनी जे काय आतापर्यंत माझ्यावर जी जबाबदारी आतापर्यंत टाकली ती कुठलीच जबाबदारी त्यांनी माझ्यावर टाकली आणि ती माझ्याकडनं पूर्ण झाली नाही असं कधी आजपर्यंतच्या
हम्म. हे दिघे साहेबांच्या बाबतीत पण सांगता येईल की दिघे साहेबांचं पण आम्ही बघितलंय की दिघे साहेब कुठे काही मोठी जबाबदारी असली की ती प्रकाश पाटील यांना शोधायचे आणि प्रकाश पाटील ते सक्सेस करायचे.
त्यांना विश्वास होता का दिघे साहेबांनाही का हा प्रामाणिक आहे आणि पक्षाशी एकनिष्ठ आहे.
हम्म दिघे साहेबांनाही. हा. हम्म. हा.
त्याच्या ह्याच्यामुळं खरं म्हणजे एवढे वर्ष मी जायला अठ्ठ्याऐंशीचा शाखा प्रमुख आहे, अठ्ठ्याऐंशी आणि हे आताचं दोन हजार चोवीस, तर ती बारा वर्षे आणि ही चोवीस, ज जवळजवळ पस्तीस छत्तीस वर्षे झाली मी ज्याला काम करतो.
हो. दोन हजार चोवीस. हो. हो
त्यावेळेला मी अनेक वर्षे, आता भले नातेवाईक माझे येऊन या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांनी काम केलेलंच आहे महायुतीच्या आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पण केलेलं आहे, परंतु हे जे नातेवाईक आहेत यांच्या सुखात दुःखामध्ये किंवा यांच्या घरी तेवढं माझं मी पक्ष संघटनाचा मध्ये जास्त वेळ देत असल्यामुळं मला खरं म्हणजे ते त्यांच्याकडं जाणं वगैरे मला तेवढं
हो हो हम्म, हम्म, हम्म. ते बरेचसे नातेवाईक तुम्हाला ओळखतही नाही आहेत.
ते ओळखतायत, मला ओळखण्यासाठी अडचण, कारण मी त्यांच्याकडं जाणं माझं कमी असल्यामुळं किंवा लग्न जरी कोणाच्या घरी असलं तर रिसेप्शनला गुच्छ हातात देणं स्टेजवर जाऊन आणि खाली उतरून गाडीत बसणं, कारण जसं नातेवाईकाच्या घरी किंवा बहिणीच्या घरी मुलीचा किंवा भाच्याचा लग्न आहे तसंच माझ्याकडं त्यावेळेला पंचवीस पंधरा वीसची अशी लिस्ट असायची.
हा, तुम्ही ओळख नाही. बरोबर. हम्म. लिस्ट असेल.
तर मी जर तिथे थांबलो तर बाकीच्या लोकांकडं मला जाता येणार नाही.
हम्म.
आणि पक्ष संघटना जे आतापर्यंत जे आहे, दिघेसाहेब गेल्यानंतर ठाणे जिल्हा ग्रामीणमध्ये उदयबंधू पाटील आणि विवेकभाऊ पंडित, उदयबंधू आणि विवेकभाऊ पंडित या दोन पदाधिकारी जे आहेत जिल्हा प्रमुख यांच्यासोबत ग्रामीणमध्ये शिवसेना जे आहे तिचा जो प्रश्न निर्माण झाला होता तो प्रश्न हे दोघं जणांच्या सोबत राहून आणि ती संघटना जी आहे ती आपण अबाधित ठेवण्यासाठीचं काम केलं.
हम्म. हम्म.
आणि नंतर पुन्हा एकनाथ शिंदे साहेबांना जिल्हा प्रमुख दिला आणि त्यांच्याकडे संपर्क प्रमुख दिलं गेलं. आणि मग नऊ दहापासनंच जे आहे त्यांनी जी पकड घेतली ती दोन हजार चोवीस पर्यंत पंधरा वर्ष झाली. ते पूर्ण या लोकसभेवर या ठाणे जिल्ह्यावर ते कार्यकर्त्यामध्ये एक उत्साह आणि जोश निर्माण करण्याचं काम आणि निवडणुका कुठलीही असो तर ती एकनाथ शिंदे साहेब म्हटलं का ती निवडणुकाचा जिंकण्यासाठीचं जे आहे कार्यकर्त्यामध्ये पूर्णपणे ते आत्मविश्वास भरतायत.
मित्र, आपण बघितलं प्रकाश पाटील जे या मतदारसंघाचे किंग मेकर आहेत, म्हणजे अगदी चांगल्या प्रकारे काम करून कुठेही प्रकाश झोतात नव्हते, आज पहिल्यांदा ते मशाल समोर बोलते झालेले आहेत. आणि एक नवीन फॉर्म्युला जो सगळ्या राजकीय नेत्यांसाठी खुला झालेला आहे तो म्हणजे जेव्हा कोणीच आपल्याजवळ नसतं त्यावेळेस आपले जवळचे नातेवाईक कसे वापरायचे असतात किंवा त्यांच्याकडून कसं काम करून घ्यायचं असतं हे या मतदारसंघामध्ये आम्हाला पाहायला मिळालं. प्रकाशजी, तुमचं आणि शांताराम मोरे यांचं मशाल चॅनलकडून अभिनंदन.
धन्यवाद.